अलकादेश. जय गुरु गोरखनाथ. सर्वप्रथम सर्व नाथभक्त, नाथ परिवार या सर्वांना अलकादेश. सर्व नाथांच्या चरणी नमनवंदन. मित्रांनो, आज एक असा महत्त्वाचा आणि खूप विचार करण्यायोग्य अशा विषयावरती आपण चर्चा करावी. जी खंत, जी अडचण, जे दुःख आज समाजात वावरत आहे त्याच्याबद्दल बोलावं म्हणून ह्या व्हिडिओच्या माध्यमानं मी तुमच्या समोर आलो आहे. तर मित्रांनो, आपण आज गुरुचारित्र्य या विषयावरती बोलणार आहोत. नेमके गुरुचे चारित्र्य कसे असावे, गुरुचारित्र्य म्हणजे काय, गुरुचारित्र्य सामर्थ्य काय असते, गुरुचारित्र्य क्षमता काय असते, ह्या सर्व गोष्टी, ह्या सर्व घडामोडी लक्षात घेतल्या पाहिजे. मित्रांनो, हल्लीच्या युगामध्ये या समाजामध्ये, या रूढी परंपरामध्ये आज प्रत्येक साधक भगत हा ज्याही वेळेस स्वतः गेनमाळ किंवा गुरुदीक्षा करून घेतो आणि तो समाजामध्ये ज्यावेळेस त्याची ओळख पोहोच वाढते आणि ते वाढवण्यासाठी तो आटोकाट प्रयत्न करत असतो. चांगली गोष्ट आहे. पण मित्रांनो, आपण ज्यावेळेस गुरु धारण करतो, आपल्याला ज्यावेळेस गुरु धारण करायचा असतो त्यावेळेस आपले पण काही कार्य असतात आणि ज्यालाही कोणाला गुरु व्हायचे आहे, शिष्य धारण करायचं आहे, त्याच्याही काही कार्य असतात, त्यालाही काही गोष्टींचे ज्ञान आवश्यक असते. तर नेमके गुरुकडे ज्ञान काय असावे हे महत्त्वाचे आहे. पहिली गोष्ट म्हणजे आपण ज्या व्यक्तीचा गुरु होतोय त्या व्यक्तीकडे कोणती शक्ती आहे, त्या शक्तीला कोणत्या ज्ञानाची, सामर्थ्याची गरज आहे, त्याने भक्ती केली म्हणून त्याच्यावरती शक्ती आली की त्याला <clears throat> शक्ती आली म्हणून भक्ती करायची आहे, या अनेक सर्व गोष्टी. ज्यावेळेस तो साधक परिपूर्ण होतो, ज्यावेळेस तो साधक त्याची आत्मिक यात्रा, आध्यात्मिक यात्रा सुरू करतो, त्यावेळेस त्याला कोणती सिद्धी विद्या प्राप्त होते, शक्तीकडून त्याच्यासाठी काय कृपा मिळवली जाते किंवा मिळवून दिल्या जाण्याचा प्रयत्न होत आहे, हे बघणं खूप महत्त्वाचं असतं. पण हल्लीच्या गुरुचं मात्र तसं नाही. मित्रांनो, हल्लीचे गुरु हे खूप महान व्यक्ती आहेत, खूप प्रचलित जगप्रसिद्ध व्यक्ती आहेत, पण सामर्थ्य आहे का? तोंडाने सांगितल्याने, तोंडाने बोलल्याने, स्वतःची वाहवा स्वतःच केल्याने व्यक्तीकडे सिद्धी असते, विद्या असते, शक्ती असते असे नाही आणि हे होऊ पण शकत नाही. कोणत्या शक्तीला कोण गुरु असावा, <coughs> गुरु होण्यासाठी त्या व्यक्तीकडे कोणती शक्ती असावी, कोणत्या शक्तीची कृपा असावी, तेही खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, जर धर्मगुरू, जगद्गुरू, अनंतगुरू, परमगुरू ही जर उपमा, ही जर उपाधी लावली गेली आहे तर ही विनाकारण लावली नसणार. आज जगद्गुरू जर म्हटलं तर बाबा गोरखनाथांचं नाव निघतं, धर्मगुरू जर म्हटलं तर दादा मच्छिंद्रनाथांचं नाव निघतं. आणि मग जर नाथ परंपरेनं ही गुरुदीक्षा परंपरा जर पुढे चालत असेल तर कोणत्या नाथाच्या संचाराने, कोणत्या नाथाकडून गुरुदीक्षा घ्यावी, ह्याही गोष्टी तितक्याच महत्त्वाच्या असतील. पण मित्रांनो, मी एखाद्या नाथपंथी साधू संताकाकडून किंवा एखाद्या संन्यासी बाबाकडून <clears throat> गुरुदीक्षा घेतली याचा अर्थ असा होत नाही की मी नाथपंथाचा लायक झालो, नाथपंथाची माझ्यावरती कृपा झाली, नाथपंथाची मी गुरुदीक्षा आता देऊ शकतो. हे कसं शक्य होईल? विचार करण्यासारखी गोष्ट आहे, <clears throat> लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे. यांनी समाजाची दिशा बोलवत आहे. ज्या साधकाला ज्या शक्तीची कृपा प्राप्त व्हायला पाहिजे, त्याच्या जीवनामध्ये सुख समृद्धी यायला पाहिजे, ह्या चुकामुळे, ह्या गुरुच्या मूर्खपणामुळे आज <clears throat> प्रत्येकाचे जीवन हे असताना व्यस्त होत आहे. समाजामध्ये खूप दुःख ह्या सर्व गोष्टींचं, घडामोडींचं पसरलेलं आहे.
याने भक्ती, आस्था, धर्म, शक्तिकृपा सर्व लयास जाण्याच्या मार्गावरती आहे. तुम्ही नाथपंथी गुरुकडून दीक्षा घेतली म्हणजे याचा अर्थ असा नाही की तुम्ही गुरु होण्यासाठी आता पूर्णपणे गुणसंपन्न झालात, तुमच्याकडे सर्व गुण आहेत, सर्व सिद्धी विद्या सर्वच गोष्टी आहेत. तुमच्यापेक्षा कधीकधी तुमच्याकडे येणारा साधक हा जड असतो, तुमच्याही पेक्षा त्याच्यावरती खूप कृपा असते. मग सर्वात महत्त्वाचं, त्याच्याकडे जी शक्ती येते ती शक्ती कोण आहे, का आली आहे, त्याच्या स्वतःच्या पूजे सेवेमुळे आलेले आहे, पुण्यकर्मामुळे आलेले आहे, त्याच्या पूर्वी कुळाच्या पुण्यकर्मामुळे आलेले आहे की त्याच्या स्वतःच्या जन्मांजन्मांतराच्या पुण्यकर्मामुळे ती शक्ती त्याच्या शिरावरती आलेली आहे. हे सर्व बघणं महत्त्वाचं आहे. आणि हल्लीचा शिष्यही पण साधक पण मूर्खच बनलेला आहे. त्याला फक्त सिद्धी विद्या आणि माझ्याकडे कोणत्या शक्तीची कृपा आहे हेच ऐकून घेण्यासाठी आणि हेच जाणून घेण्यासाठी खूप तत्पर असतो. याच्या पलीकडे त्यालाही काहीच कळत नाही. मित्रांनो, शक्ती कोण आहे, कोणाची कृपा आहे हे जाणून घेण्यापेक्षा त्या शक्तीला तुम्हाला पूर्ण कसे करायचे, बळ कसे द्यायचे, स्वतः शक्तीकडून कृपा कशा मिळवून घ्यायच्या, त्या शक्तीला गुरु कोण आणि कसा असावा हे जाणण्यासाठी वेळ द्या. दुःख ह्याच गोष्टीचे वाटते की अशा ज्या भोंदू गुरूंनी ह्या गोष्टी करू नये. आणि प्रत्येकाचं असतं माझ्याकडे आला म्हणजे तो पूर्ण होईल. तर मित्रांनो, कोणी कोणाकडे गेल्याने कोणी पूर्ण होईल असं होऊ शकत नाही. कोणी नाथपंथाची दीक्षा घेतली आणि नाथपंथी गुरु केला म्हणून <clears throat> तो सगळ्यांचा गुरु होऊ शकतो असेही नाही आणि हे शक्यही होणार नाही. संचार एकाचा, वारं एकाचं, दीक्षा एकाची आणि गुरु तिघांचा, हे जमणार नाही आणि हे होणार नाही. ह्या गोष्टींकडे लक्ष द्यावं हीच माझी विनंती आहे. जय गुरु गोरखनाथ. आदेश.